नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Live. अ, सातारा लोकसभा मतदारसंघाच्या संदर्भाचं आज विश्लेषण करणार आहोत. आजचा विषय आहे कराड तालुक्यातून नक्की मताधिक्य कोणाला. खरं तर आज तारीख आहे सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस. सातारा लोकसभा मतदारसंघाचा प्रचार प्रचंड शिगेला पोचलेला आहे आणि याच पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे, महायुतीचे उमेदवार खासदार उदयनराजे भोसले यांच्यामध्ये जोरदार चुरस आहे. प्रत्येक तालुक्यातल्या मतदारसंघामध्ये प्रचार दौरे सुरू आहेत. नरेंद्र मोदींची सभा एकोणतीस तारखेला होते कराडमध्ये, आज शरद पवारांची सभा होते पाटणमध्ये. खरं तर प्रचंड हा जो प्रचार आहे तो शिगेला पोचलेला आहे. प्रत्येक जिल्हा परिषद गटवाईज दोन्ही उमेदवार आपले सभा घेत आहेत, दोन्हीकडे प्रचंड गर्दी होती आहे. मात्र आत्तापर्यंतच्या इतिहासात कराड दक्षिण, कराड उत्तर आणि पाटण हे तीन विधानसभा मतदारसंघ ज्या बाजूने झुकतात त्या बाजूने विजय मिळतो असा एक इतिहास आहे. यावेळी थोडी गंमत झालेली आहे ती म्हणजे दोन्ही उमेदवार हे सातारा भागातले आहेत. कराड भागातला एकही उमेदवार महायुती किंवा महाविकास आघाडीचा नाही. यामुळं या भागातील लोकांचं काय म्हणणं आहे हे आम्ही थोडे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. किंबहुना ज्या काय दोन्ही बाजूच्या प्रचारसभा आहेत, दोन्हीकडची भाषणं आहेत, कुठल्याही या तीन मतदारसंघांमध्ये कुणाला मताधिक्य मिळू शकेल, हे आजची परिस्थिती काय आहे ते आम्ही थोडं विश्लेषण करणार आहोत. मुद्दा असा आहे की नरेंद्र मोदी यांच्या सभेनंतरची परिस्थिती काय होऊ शकते किंवा सातारामधील प्रियांका गांधी आणि शरद पवार यांची सभासुद्धा होते चार तारखेला, चार मे रोजी, तीसुद्धा सभा नक्की काय होईल या सभेनंतरसुद्धा चित्र बरंचसं पालटू शकेल. मात्र एकदा कराडचं वैशिष्ट्य असं आहे, कराड दक्षिण उत्तर पाटणचं, एकदा निर्णय घेतला की तो माणूस सहजासहजी तो निर्णय बदलत नाही असं एकंदरीत चित्र दिसतं. गेल्या वेळचा इतिहास जर पाहिला आपण तर कराड उत्तरमधून खासदार श्रीनिवास पाटील साहेबांना साधारणतः पन्नास हजाराचं लीड होतं. कराड दक्षिणमधून सुद्धा श्रीनिवास पाटलांना लीड होतं आणि कराड पाटणमधून सुद्धा लीड होतं. म्हणजे याचा अर्थ असा की या तिन्ही मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराला लीड होतं. मात्र त्यावेळची परिस्थिती वेगळी होती. त्यावेळी श्रीनिवास पाटील हे स्थानिक पाटण तालुक्यातील उमेदवार आणि कराड तालुक्यातील उमेदवार असल्यामुळं या भागातील जनतेनं उदयनराजेंच्या ऐवजी श्रीनिवास पाटील यांना मताधिक्य दिलं. आणि यावरची परिस्थिती अशी वेगळी आहे की शशिकांत शिंदे हे जावली कोरेगावचे उमेदवार आहेत, उदयनराजे हे सातारचे उमेदवार आहेत. त्यामुळं नकळत प्रांतवाद हा आहेच खरं तर बघायला गेलं तर आपल्या या परिसरामध्ये. त्यात आणखी काल एक मुद्दा उपस्थित झाला तो म्हणजे यशवंत विचार यशवंतराव चव्हाण साहेबांच्या संदर्भाचा की उदयनराजे भोसलेंनी प्रेस घेऊन सांगितलं की यशवंतराव चव्हाण साहेबांना भारतरत्न देण्यासंदर्भातचा पाठपुरावा नरेंद्र मोदी यांच्याकडे करणार आहे. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की सध्या महायुतीने सुद्धा यशवंतराव चव्हाण साहेबांच्याबद्दलचा जो आदर आहे, जो विचार आहे तो वेगळ्या पद्धतीने केला दिसतो आहे आणि यशवंत विचाराची ही लढाई ही निवडणुकीत जोरदार पाहायला मिळेल. मुद्द्यावर आपण येऊया की कराड दक्षिण उत्तर पाटणची आत्ताची काय परिस्थिती आहे. खरं तर सुरुवात करूया आपण पाटणमधून. पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये पालकमंत्री शंभूराज देसाई यांचं निर्विवाद वर्चस्व आहे. मात्र यामध्ये आता सध्या विक्रमसिंह पाटणकर, सत्यजित सिंह पाटणकर हे जे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते आहेत त्यांनीसुद्धा कंबर कसलेली आहे. यामुळं इथंसुद्धा मोठी चुरस पाहायला मिळेल महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये. दुसरा मुद्दा, शंभूराज देसाई नाराज असल्याच्या बातम्या या प्रसारमाध्यमांमध्ये सुरू होत्या. मात्र या बातम्यांना मागं टाकून गेल्या दोन ते तीन दिवसापासून स्वतः शंभूराज देसाई यांनी कंबर कसत जवळजवळ एका दिवसात बारा सभा घेतल्या आणि यामधील सर्व सभामध्ये स्वतः उदयनराजे भोसले यांच्या बरोबरीने त्यांनी सभा घेतला. म्हणजे याचा अर्थ असा आहे की शंभूराज देसाई पूर्ण ॲक्टिव्हमध्ये मोडमध्ये आहेत आणि महायुतीला मताधिक्य देण्याच्या मूडमध्ये आहेत. आज होणारी सभा शरद पवार यांची तीसुद्धा खूप निर्णायक आहे. कशा पद्धतीनं पुढचं नियोजन करतायत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पाटणमध्ये. मात्र एकंदरीत जर परिस्थिती पाहिली तर सध्याची परिस्थिती इथं महायुतीला म्हणजेच उदयनराजे भोसले यांना साधारणतः पाटणमधून लीड मिळेल अशी साधारणतः आजची परिस्थिती आहे. आज सत्तावीस तारीख आहे, अजून बरंचसं दहा दिवस अजून आपल्या बाकी आहेत मतदानाला. काय परिस्थिती पुढं होईल का होईल. मात्र आत्ताची परिस्थिती पाटण विधानसभा मतदारसंघ हा युतीला च्या बाजूनं झुकलेला दिसेल आणि तिथं लीड मिळेल साधारणतः असं दिसतंय साधारणतः. दुसरा मतदारसंघ कराड दक्षिण. कराड दक्षिणची परिस्थिती अशी आहे की अतुल भोसले हे भाजपाचे नेते आहेत, त्याच्या विरोधात आमदार पृथ्वीराज चव्हाण आणि उदयसिंह पाटील यांचा गट आहे. उदयसिंह पाटील यांचा गट पूर्णपणे महाविकास आघाडीबरोबर म्हणजे शशिकांत शिंदे यांच्याबरोबर ठाम आहे. यामुळं इथं चित्र निर्णायक ठरू शकेल खरं तर, कारण भाजपला च्या पेक्षा काँग्रेस इथं वरचढ दिसते.
म्हणजेच महाविकास आघाडीचे शशिकांत शिंदे हे दक्षिणमधून लीड घेतील. मात्र लीड कितीपर्यंत घेतील, गेल्या वेळच्या तुलनेनुसार जर पाहिलं तर साधारणतः यावर्षीचं जर लीड असेल ते पंधरा ते तीस हजाराच्या दरम्यानचं लीड शशिकांत शिंदेना मिळू शकेल, ही आजची परिस्थिती दिसते. एकंदरीत प्राथमिकता म्हणजेच शशिकांत शिंदे यांच्या पारडं हे दक्षिणमध्ये सध्या जड दिसतंय. उत्तरमध्ये जर पाहिलं तर उत्तरमध्ये आमदार बाळासाहेब पाटील हे प्रत्येक गावोगावी जाऊन आता सध्या त्यांचा प्रचार सुरू आहे. इथं विरोधात जे आहे भारतीय जनता पार्टीचे म्हणजेच जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम आहेत, कराड उत्तर निवडणूक प्रचार प्रमुख मनोज घोरपडे आहेत, याचबरोबर भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा प्रदेश सरचिटणीस रामकृष्ण वेताळ आहेत. यांचा जो गट आहे तो पूर्णपणे ॲक्टिव्ह मोडमध्ये आलेला आहे आणि भाजपचं इथं साधारणतः सुद्धा जोरदार कंबर कसलेलं आहे. मात्र एकंदरीत जर पाहिलं तर शिवसेनेचा सुद्धा गट जो आहे तो इथं पूर्णपणे सक्रिय आहे आता. याचबरोबर अजित पवार यांचा गट जरी थोडा लहान जरी असला तरी तो सुद्धा ॲक्टिव्हमध्ये आहे. म्हणजेच एकंदरीत आमदार बाळासाहेब पाटील यांची ताकद आजही या मतदारसंघामध्ये आहे हे कोणी नाकारू शकत नाही. यामुळं कराड उत्तरमध्ये गेल्यावेळी श्रीनिवास पाटील यांना पन्नास हजाराचं लीड या मतदारसंघाने दिलं होतं. म्हणजेच जे श्रीनिवास पाटील विजयी झाले ऐंशी हजार मतानं, त्यात सिंहाचा वाटा हा कराड उत्तरचा होता. यामुळं गेल्या वेळचं जे पन्नास हजाराचं लीड आहे ते इतकं लीड राहणार नाही, कमी येईल. पण साधारणतः कराड उत्तरमध्ये प्लस राहील. त्याचे दुसरं कारण असं आहे की जो काँग्रेसचा गट आहे म्हणजेच पृथ्वीराज चव्हाण आणि उदयसिंह पाटील यांचा गट जो उत्तरमधला आहे तो सुद्धा पूर्ण ताकदीनं काम हा महाविकास आघाडीचं करताना दिसतोय. कारण प्रत्येक सभेला साधारणतः हे सग सगळे कार्यकर्ते दिसत आहेत महाविकास आघाडीच्या. यामुळं ह्या मतदारसंघामध्ये सुद्धा महाविकास आघाडीला म्हणजे कराड दक्षिण उत्तर हे दोन मतदारसंघ महाविकास आघाडीला आत्ता सध्या पोषक दिसत आहेत, म्हणजे तिथं लीड घेऊ शकेल मग आणि पाटणमध्ये महायुती ही लीड लीड घेऊ शकेल. फक्त कराड दक्षिण उत्तर पाटणचा जर विचार करायचा झाला तर या तीन विधानसभा मतदारसंघात एकत्र मिळून महायुतीला आणि महाविकास आघाडीला किती मतदान एकत्र होतं आहे किंबहुना महाविकास आघाडीचा उमेदवार किती लीड घेईल त्याच्यावर सुद्धा त्यांची गणितं अवलंबून आहेत. खरं तर सातारा जिल्ह्याचा विचार करता सातारा जावली आहे, वाई खंडाळा आणि कोरेगाव या तीन विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा चुरशीची लढत सुरू आहे. आणि महत्त्वाचा निर्णायक परवाचा जो मेळावा जो झाला म्हणजेच जो बालेकिल्ला आहे शशिकांत शिंदेंचा जावली, त्या जा बालेकिल्ल्यात मेढ्यासारख्या ठिकाणी खूप मोठे म प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक मेळावा झाला उदयनराजे भोसले यांचा, तो सुद्धा निर्णायक खूप महत्त्वाचा आहे. आत्ताचा जो विषय आपला होता तो फक्त कराड दक्षिण उत्तर आणि पाटण संदर्भात. आज सत्तावीस एप्रिल रोजीची परिस्थिती मी तुम्हाला सांगितली, म्हणजे कराड दक्षिण आणि कराड उत्तरमधून साधारणतः शशिकांत शिंदे हे आघाडी घेतील. मात्र किती आघाडी होईल, किती मतदान होईल त्याच्यावर अवलंबून आहे. मात्र एकंदरीत जर पाहिलं तर काँग्रेस पूर्णपणे आक्रमक मोडमध्ये दिसते, राष्ट्रवादी शरद पवार गटसुद्धा आक्रमक मोडमध्ये आहे आणि भाजपसुद्धा आहे. मात्र दोन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच या ठिकाणी आपलं प्राबल्य दा दाखवेल आणि पाटणमधून शंभूराज देसाई हे महायुतीला ते आघाडीवर आणतील असं चित्र आहे. मात्र सध्या चाललेल्या शरद पवार यांच्या सभा आणि नरेंद्र मोदी यांची सभा एकोणतीस रोजी होणार आहे. या सभेनंतर काही बऱ्याचशा घडामोडीसुद्धा घडू शकतील, किंबहुना काही कोण कुठल्या मतदारसंघामध्ये कोण किती आणखी दहा दिवसात प्रचार चांगल्या पद्धतीने करून विजयापर्यंत पोहोचेल हे पाहावं लागणार आहे. आणि नक्कीच हा जो विजय आहे तो कराडवर अवलंबून असेल एवढं मात्र नक्की. पाहत रहा Maharashtra Live.